shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आजच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुळशीसमोर अशी एक वस्तू ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, आयुष्यभर आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर ही वस्तू कोणती आहे, त्या वस्तूचा नंतर आपल्याला काय करायचे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. असं म्हणतात की जो कोणी हा व्रत मनोभावे करेल त्याच्या घरावरती देवी लक्ष्मीची सदैव कृपा राहते. सुख समृद्धी धनधान्याने घर हे कायम भरलेलं राहतं. या व्रतासोबतच काही प्रभावी सेवा आणि उपाय केलं तर आपल्याला त्याचं शीघ्र फळ मिळत असतं. तर असाच एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर करायचा आहे. जर तुम्ही हे व्रत करत नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल, कारण प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी समस्या असतात. त्या समस्या दूर व्हाव्यात, आपल्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी प्रत्येकाने हा उपाय करावा. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये बाल्कनीमध्ये तुळस ही असतेच. तुळस जी आहे ती देवी लक्ष्मीचंच एक रूप मानले जाते. तुळशीला गुरुवारच्या दिवशी विशेष महत्त्व आहे, कारण तिला हरिप्रिया म्हणतात. श्रीहरी श्री विष्णूंना प्रिय असलेल्या तुळशीला आजच्या दिवशी पाण्यासोबतच थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद अर्पण केली जाते. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि श्रीहरी श्री विष्णूंचे कृपाशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्या घरामध्ये वर्षभर कशाचीही कमतरता भासत नाही. आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात यासाठी प्रत्येक गुरुवारी हा उपाय केला जातो. आज तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे, खूप शुभ तिथी आहे. आजच्या दिवशी देखील आपल्याला संध्याकाळी असाच एक प्रभावी उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, कारण तुळस जी आहे ती नकारात्मकतेला आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. बहरलेली फुललेली तुळस जी आहे ती घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता आणते. त्यामुळे तुळशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या उपायामुळे आपल्या पतीची, आपल्या मुलांची प्रगती होईल, वर्षभर आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आपल्याला तुळशीसमोर करायचा आहे. हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे 6:30 नंतर आपल्याला करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ जी असते ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये धनधान्याची, ऐश्वर्याची कमतरता राहत नाही. हा उपाय जो आपल्याला करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी नाही तर मार्गशीर्षमध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण जर तुमचा मासिक धर्म असेल, काही अडचण म्हणजे सुतक वगैरे पडलेला असेल तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तुमची काही अशी अडचण नसेल तर हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी घरातील कुलस्त्रीने करावा. यामुळे घरातील कर्त्या पुरुषाची, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत असते, म्हणजेच आपल्या कुटुंबाची प्रगती होते.
हा उपाय किंवा आपण याला महालक्ष्मीची सेवा किंवा उपासना देखील म्हणू शकतो. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला 5 मातीचे दिवे घ्यायचे आहेत. नुकतीच दिवाळी होऊन गेलेली आहे आणि दिवाळीमध्ये आपण मातीचे दिवे आणलेले आहेत. यातीलच आपल्याला 5 दिवे घ्यायचे आहेत. दिवे वापरलेले असतील तर स्वच्छ धुवून घ्यावेत किंवा पुसून घ्यायचे आहेत. आता या दिव्यांमध्ये आपल्याला जोड वाती, लांब ज्या वाती असतात त्या घालायच्या आहेत आणि 2 वाती घ्यायच्या, 2 वातीची एक वात करायची आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला ह्या जोड वाती घालायच्या आहेत. आता हे जे दिवे आहेत सगळ्यात आधी आपल्याला एखाद्या ताटात घ्यायचे आहेत. देवघरासमोर हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. या पाचही दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप का? कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस शुद्ध गाईचं तूप घातलं जातं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल, पण त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. तुपाच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, पण तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जे तेल तुम्ही वापरता दिवे लावण्यासाठी ते तेल वापरलं तरीही चालेल. तर तेल किंवा तूप या दिव्यांमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला दिवे जे आहेत ते देवघरासमोरच प्रज्वलित करायचे आहेत. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 वस्तू टाकायच्या आहेत. तर ह्या वस्तू म्हणजे आपल्याला एक एक अख्खे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. पाचही दिव्यांमध्ये एक एक तांदूळ आपल्याला टाकायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला 5 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा ह्या आधी उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात, नवीन लवंगा वापरायच्या आहेत. फूल असलेल्या लवंगा तुम्हाला या पाचही दिव्यांमध्ये टाकायच्या आहेत. तांदूळ जे आहेत ते समृद्धीचं प्रतीक मानल्या जातात आणि लवंग जी आहे ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लवंग ज्यावेळेस या दिव्यांमध्ये जळत असते त्यावेळेस याच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता तुम्ही जर महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर त्या पूजा मांडणीसमोर हे दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि जर तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर देव्हाऱ्यासमोर हे दिवे प्रज्वलित करायचे. आता यातील 2 दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर म्हणजेच उंबरठ्याबाहेर हे 2 दिवे ठेवायचे आहेत. बाहेरच्या साईडने लावा किंवा आतल्या साईडने लावले तरीही चालतील. एक आपल्या हाताच्या उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला अशा प्रकारे 2 दिवे आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचे आहेत. आणि यातला एक दिवा घ्यायचा आहे, तो आपल्याला तुळशीसमोर न्यायचा आहे आणि तुळशीसमोर हा दिवा ठेवायचा आहे. आता दिव्याला आसन असावं त्यासाठी तुम्ही थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घेऊ शकता किंवा थोडे थोडे तांदूळ घ्या आणि त्या तांदळाच्या आसनावरती किंवा फुलांच्या पाकळ्याच्या आसनावरती आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. आता त्यानंतर जे उरलेले जे 2 दिवे आहेत ते आपल्याला आपल्या देवघरासमोर दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. अशा प्रकारे 5 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. तर बघा, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर 2 दिवे, तुळशीसमोर एक दिवा आणि आपल्या देवघरासमोर 2 दिवे ठेवल्यामुळे काय होतं तर बघा, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्यावेळेस ती असे दिवे बघते त्यावेळेस ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यासोबतच तुळशीसमोर आपण दिवा लावल्यामुळे तुळशीला हरिप्रिया म्हणतात, ती देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. यामुळे सुद्धा श्रीहरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते.
आणि आपल्या देवघरासमोर जे दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत शुद्ध गाईच्या तुपाचे लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला या उपायामुळे मिळत असतात. म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यामध्ये एकूण 3 दिवे झालेले आहेत. जो दिवा आपण देवासमोर प्रज्वलित केलेला आहे या त्या दिव्यासोबतच ह्या 2 मातीच्या पणत्या आपण देवघरामध्ये प्रज्वलित केलेल्या आहेत. तर बघा, गुरुवारी आपण आपल्या स्वामींची सुद्धा सेवा करत असतो. गुरुवारचा दिवस हा श्री हरी श्री विष्णूंना समर्पित आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार असल्याने देवी लक्ष्मीची सेवा उपासना सुद्धा करायची असते. त्यामुळे एवढ्या प्रभावी तिथीवरती आपण जर हा उपाय केलात ना तर आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व अडचणी नाहीशा होतात. दुःख, दारिद्र्य, काही आर्थिक समस्या असतील त्या हळूहळू नष्ट होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत. 5ही गुरुवार नित्यनियमाने करा. मध्ये काही अडचण आली, सुतक वगैरे पडलं तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, पण इतर वेळी आवर्जून हा उपाय करा. घरामध्ये निश्चितपणे तुम्हाला फरक जाणवेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.